नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, विकलांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. जे आजपर्यंत आपल्याला वाटत होतं की आपण या गैरसमजत होतो की आपल्याला पोलीस भरती करता येत नाही, पोलीस भरतीमध्ये जाता येत नाही, तर याचा खोडून टाकलेला आहे आणि आता जागा सुवर्ण संधी निघालेली आहे, जागा निघालेल्या आहेत आणि या जागा एस एस सी पोर्टलवरती निघालेल्या आहेत. म्हणजे एस एस सीद्वारे भरती करून घेतलं जाणार आहे आपल्याला त्यांनी. तिथून पूर्ण भारतात भरती निघालेली आहे ही आणि दिव्यांगांसाठी, खास दिव्यांगांसाठी पूर्ण भारतात एकशे तेहतीस जागा निघालेल्या आहेत. एकशे तेहतीस जागांसाठी ॲप्लिकेशन आपण करू शकतो. तर हे ॲप्लिकेशन करण्यासाठी आपल्याला शून्य रुपये चार्जेस आहेत फॉर्म भरण्यासाठी. परत आपल्याला फॉर्म भरल्यानंतर आपली रिटर्न होणार आहे, ओरल होणार आहे आणि फिजिकल होणार आहे, असे तीन टप्प्यात आपल्याला तिथं भरती करून घेणार आहेत. हवालदार पदासाठी भरती आहे. कोणत्या पदासाठी? हवालदार पदासाठी. ते वीस ते साठ हजार रुपयेपर्यंत आपल्याला सॅलरी होऊ शकते त्याच्यात. तर असं नियम हे आहेत त्याचे. फॉर्म भरण्याची लास्ट तारीख एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस आहे. एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत आपण फॉर्म भरू शकतो. फॉर्म भरण्यासाठी कॅन्डिडेट पात्र असणारे कॅन्डिडेटचं मी आता सांगतोय, दहावी पास, कमसे कम दहावी पास असलेला कॅन्डिडेट चालू शकतो. वय अठरा वर्षाच्या पुढील सदतीस वर्षापर्यंत चालू शकतो. अठरा ते सदतीसपर्यंत कोणत्याही या म्हणजे अठरा नंतर एकोणीस असेल, एकवीस असेल, वीस असेल, पंचवीस असेल, तीस असेल, एकतीस असेल, पस्तीस असेल, छत्तीस असेल, हे कोणत्याही कॅटेगरीतले फॉर्म भरू शकतात. मुलं मुली दोघंही भरू शकतात फॉर्म दिव्यांग. तरी ही सुवर्ण संधी मिळालेली आहे. आणि यासाठी कोणकोणते दिव्यांग चालू शकतात, तर मूकबधीर, कर्णबधीर म्हणा, हात नसेल, पाय नसेल किंवा तोत्र बोलत असेल, हे असे सगळे चालू शकतात. फक्त मेंटली डिस्टर्ब असणारे किंवा डोळ्यांनी हँडिकॅप असलेले, चाळीस टक्क्यावरील डोळ्याने असलेले, परत तुमचे हे काय म्हणतात त्याला फिजिक पॅरालिसिस, पण ॲसिड अटॅक झालेले चालू शकतात. ॲसिड अटॅक झालेले पण ही चालू शकतात. त्याच्यामुळे तुम्ही सुवर्ण संधी, जर तुम्हाला इच्छा असेल की आपल्यालाही काहीतरी करून दाखवायचं आहे, की आपल्यालाही देशाची सेवा करायची आहे, आपल्याला आपल्या राज्याची सेवा करायची आहे आणि आपल्यालाही ती वर्दी घालायची असं वाटत असेल, तर हवालदार पदासाठी भरती निघालेली आहे आणि पगारही चांगला आहे, सॅलरीही चांगली मिळत आहे. त्याच्यामुळे तुम्ही या संधीचा, जर तुम्ही दहावी पास असाल आणि अठरा वर्ष पूर्ण असेल तुमचं, तर या सुवर्ण संधीचा फायदा घेणं विसरू नका. आणि अजून वीस दिवस राहिलेले आहेत फॉर्म भरायला, वीस दिवस राहिलेले आहेत अजून. एकतीस ऑगस्ट लास्ट डेट आहे. फॉर्म भरायला एकही रुपया चार्जेस लागणार नाही. डॉक्युमेंट्स तुमचा हँडिकॅप सर्टिफिकेट असेल, आधार कार्ड, मतदान ओळखपत्र, रेशन कार्ड, ठीक आहे, अशी किरकोळ कागदपत्र लागणार आहेत. त्याच्यामुळे लवकरात लवकर या फॉर्म भरा. आणि एक एकशे तेहतीस आहेत, तुम्ही परराज्यातही फॉर्म भरू शकता. म्हणजे जर तुम्हाला एम पीमध्ये पोस्टिंग हवी असेल किंवा राजस्थान, गुजरात, दिल्ली, पंजाब इकडेही तुम्ही फॉर्म भरू शकता. महाराष्ट्रातच पाहिजे असं काही नाही. एकशे तेहतीस जागा आहेत, कुठे जास्त जागा असतील तिथे फॉर्म भरून घ्या आणि या सुवर्ण संधीचा फायदा घ्या, हे सांगेन.
आता म्हणू नका की आपल्यालाही पोलीस भरतीमध्ये चान्स नसतो, तर पोलीस भरतीमध्येही आता चान्स देत आहेत. हवालदार पदासाठी भरती आहे एस एस सीमध्ये. आणि जर तुम्हाला लिंक हवी असेल तर लिंक आपण मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, तर त्या लिंकवर जावा आणि फॉर्म व्यवस्थित भरा. नियमावली पहिला वाचा, नियम रूल्स सगळे वाचून घ्या. त्यात आपण जर बसत असू तरच भरा. मल्टिपल डिसेबिलिटी ही चालू शकते म्हणून सांगितलंय, फक्त डोळे चालणार नाहीत म्हणून सांगितले त्यात. त्याच्यामुळे काळजीपूर्वक फॉर्म भरा, जेणेकरून रद्द होणार नाही, जेणेकरून आपण पुढच्या पायरीवर जाऊ या इच्छानं भरा. रायटिंग, ओरल आणि फिजिकल अशा तिन्ही तीन टप्प्यात तुमचं चाचणी असणार आहेत किंवा तुमची एक्झाम असणार आहे, त्या ह्याच्यातूनच तुमचं सिलेक्शन होणार आहे, ही काळजी घ्या. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.